कोरोनामुळे बंद ठेवण्यात आलेल्या शाळांना सुरू करण्याकरिता टास्क फोर्सने निर्णय दिल्यानंतर देशातील सर्व शाळांना उघडण्याकरिता जवळपास एक महिना पूर्ण होत आहे. मात्र आधीच शिक्षणाचा आलेख घसरलेल्या मेळघाटात शिक्षण क्षेत्रात गंभीर चित्र दिसून येत आहे. धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा चोपन येथे शाळा उघडून एक महिना झाला आहे, तरी मात्र शाळेत 20 पटसंख्या असूनही एकही विद्यार्थी उपस्थित नसल्याचे गंभीर चित्र दिसून आले आहे. शाळेचे मुख्याध्यापक काळे यांनी सांगितल्यानुसार शाळेतील बहुतांश विद्यार्थी शेतात तर काही विद्यार्थी बाहेरगावी असल्यामुळे शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती होत नाही. चोपन शाळेत फक्त शिक्षक वर्ग उघडून बसल्याचे दिसून आले. 20 पैकी एकही विद्यार्थी शाळेत आले नव्हते. तसे बघितले तर मेळघाटात विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्याकरिता विविध उपक्रम राबविले जाते. मात्र धारणी तालुक्यात शिक्षण विभागाकडून असे झाले नसावे म्हणूनच विद्यार्थ्यांची उपस्थिती सुद्धा शून्यच दिसून येत आहे. आता धारणी पंचायत समिती अंतर्गत चोपन शाळेत विद्यार्थ्यांची उपस्थिती 100% व्हावी याकरिता शिक्षण विभाग कोणते पाऊल उचलणार ही पाहण्यायोग्य बाब आहे.
मी इथं म्हणजे आमच्या गावची परिस्थिती अशी आहे की सर्व जवळपास बरेचसे लोक शेतामध्ये राहतात आणि त्यामुळे विद्यार्थी कदाचितच येत नाही. परंतु बरेचसे काही आता म्हणजे पुनर्वसन झाल्यामुळे काही विद्यार्थी बाहेरगावी गेले आहे शिकण्याकरिता आणि काही विद्यार्थी असे आहे की ज्यांनी बाहेरगावी रहिवासी असूनसुद्धा आपल्या इथं पटावर नाव नोंदणी आहे.
आज उपस्थिती किती आहे सर?
आज उपस्थिती 0 आहे.
आणि शिक्षक टोटल किती आहे आपल्या इथं?
टोटल शिक्षक 1.
अच्छा, तुम्हाला शिक्षकाची गरज आहे का मग?
हो, शिक्षकाची गरज आहे.
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.